महाराष्ट्रामधल्या सातारा जिल्ह्याच्या हायवेवर एक जोडपं रात्रीच्या वेळेला हनीमूनसाठी महाबळेश्वरला जात होतं. तेव्हा काही मुलांनी त्यांची गाडी थांबवली आणि त्या मुलीची इज्जत लुटायला लागले. पण त्यानंतर त्या मुलांचा मृत्यू झाला आणि जेव्हा त्या मुलांचा पोस्टमार्टम रिपोर्ट आला तेव्हा तो बघून डॉक्टर बेशुद्ध पडले. कारण तर कथा अशी आहे. मी पुष्पा, माझ्या आईवडिलांची एकुलती एक लेक. त्यांनी मला खूप लाडात वाढवलं होतं. माझंही त्यांच्यावर खूप प्रेम होतं. त्यांना त्रास होईल असं चुकीचं काहीच करायचं नाही. त्यांच्या मनासारखं मी वागत होते. त्यामुळे मी ठरवलं होतं की माझ्या आईवडिलांच्या पसंतीनेच लग्न करेन. काही दिवसातच माझे लग्न झाले, ते सुद्धा माझ्या आईवडिलांच्या पसंतीनेच. दररोज संध्याकाळी माझे पती कामावरून सहा वाजता यायचे, पण रात्रीचे नऊ वाजले तरी ते आज आले नव्हते. ते दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता आले होते. त्यांना पाहताच मी त्यांना ओरडू लागले, कारण मी रात्रभर त्यांची वाट पाहत होते. त्यांना बघूनच माझा पारा हाय झाला होता. मी म्हणाले, तुम्हाला असं नव्हतं करायला पाहिजे. तुम्ही मला फोन करून तरी सांगायचं होतं. मी रात्रभर तुमची वाट पाहत बसले. लग्नानंतर एका आठवड्यातच ते माझ्याशी विचित्र वागू लागले होते. त्यामुळे मी गोंधळात पडले होते आणि त्यामुळेच मी त्यांच्यावर खूप रागावले. पण ते हातात दोन लिफाफे ठेवत मला म्हणाले, ही आपल्या हनीमूनची तिकीट आहेत. ते पाहून मी खूपच खुश झाले होते. मी लगेच म्हणाले, आता मला तुमच्याशी कोणतीच तक्रार नाही. आता मला तुम्ही सांगा, आपण कधी जाणार आहोत? मी हा विचार करतच होते की शिमला, उटी, काश्मीर असं काहीतरी ठिकाण असेल. पण तेवढ्यात ते मला म्हणाले, लवकर तयार हो, कारण आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल. पण आम्ही आता लगेच कसे काय निघू शकत होतो? त्यांच्यासोबत त्याच्यावरून वाद घालायला लागले. पण ते म्हणाले की आपल्याला याच वेळेला निघावं लागेल. खरं तर संध्याकाळचा प्रवास केलेला चांगला नसतो, पण मला माझे कपडे वगैरे पॅक करता करता संध्याकाळचे पाच सहा वाजले होते. माझी सासू आम्हा दोघांना म्हणायला लागली की बाळा, संध्याकाळच्या वेळेला बाहेर पडणं चांगलं नसतं. त्यात थंडीचे दिवस चालू आहेत, दिवस छोटे असतात. तुम्हा दोघांना तुमची काळजी घ्यावी लागेल. माझ्या सासूने आम्हाला यावेळी जाण्यासाठी नकार दिला होता, पण मी त्यांची कोणतीच गोष्ट ऐकली नाही. मी माझ्या सासूला चुकीचे समजले होते. मग माझा नवरा म्हणाला, आम्हाला याच वेळेला जायचं आहे. मला रात्रीचा प्रवास करायला खूप आवडतो. माझ्या सासूने बोलण्याचे वाईट वाटून घेतले नाही. आम्ही दोघेही घरातून निघालो आणि गाडीत बसताच मी त्यांना विचारले की आपण हनीमूनला कुठे जाणार आहोत? कारण तयारी करण्याच्या नादात मी त्यांना कोणताच प्रश्न विचारला नव्हता. तेव्हा त्यांनी मला एक विचित्र उत्तर दिले. म्हणाले, कुठं जायचं आहे आपल्याला? तू तुझ्या माहेरी, म्हणजे तुझ्या आईवडिलांच्या घरी पाचगणीला जात आहेस आणि आपण दोघे तिकडे गेल्यावर महाबळेश्वरला जाऊ आणि चांगल्या चांगल्या जागेवर जाऊन फिरून येऊ.
त्यांचे हे बोलणे ऐकून मी नाराज झाले होते, कारण संपूर्ण महाबळेश्वर मी पाहिले होते. कारण पाचगणीपासून महाबळेश्वर खूपच थोड्या अंतरावर आहे. त्यामुळे हनुमानचे भूत माझ्या डोक्यातून निघून गेले होते. मला नवनवीन जागा फिरण्याची आणि पाहण्याची खूप आवड होती, पण माझे पती तर मला महाबळेश्वरला घेऊन चालले होते. मला राग तर खूप आला होता, पण मी शांत बसले होते. सासरवरून तर आम्ही संध्याकाळी सहा वाजता निघालो होतो, पण रस्त्यात जेवण वगैरे करता करता आम्हाला रात्रीचे नऊ वाजले होते. तेव्हा महाबळेश्वरचे रस्ते खूपच लवकर सुनसान होऊन जातात. थंडीमध्ये तर इथले दुकानंसुद्धा लवकर बंद होतात. पूर्ण रस्ता रिकामा आणि सुनसान झाला होता. फक्त मी आणि माझे पती गाडीमध्ये एकमेकासोबत गप्पा मारत होतो. तेव्हा मला काहीतरी गडबड वाटली. असं वाटत होते की कोणीतरी आमचा पाठलाग करत आहे. एक गाडी होती काळ्या रंगाची, जिला मी रस्त्यावर दोन तीन वेळा ओव्हरटेक करताना पाहिले होते. तेव्हा मला पहिला तर संशय आला होता, पण परत वाटले माझा भास असेल. ती गाडी मागच्या वीस मिनिटापासून आमचा पाठलाग करत होती. माझ्या मनात एक विचित्र भीती निर्माण होत होती, पण मी माझ्या पतीला ही गोष्ट सांगितली नव्हती, कारण तेही काळजीत पडतील आणि गाडी चालवत आहेत, त्यामुळे मी गप्प राहिले. आमच्या गप्पा चालू होत्या. ते माझ्याबरोबर वादविवाद घालत होते. म्हणत होते की तू अजिबात माझ्यासोबत चांगले वागत नाहीस. तसं पण लग्न झाल्यानंतर नवीन मुली खूप लाजतात, पण तू तर आत्तापासूनच माझ्यावर इतका रोब झाडतीस. मला असं वाटत होते की माझ्या टीचरसोबतच लग्न केले आहे. अनिकेत बोलतच होते की एका जोरदार झटक्यासोबत मागच्या काळ्या गाडीने समोर येऊन रस्ता अडवला. आम्हाला एका क्षणासाठी वाटलं होतं की आमच्यासोबत वाईट घटना होणार आहे, पण त्याने आमच्या गाडीचा स्पीड कमी झाल्यावर आमच्यासमोर अशी त्यांची गाडी थांबवली होती की आम्ही दोघे बघतच राहिलो. आम्ही तर आमचा जीव वाचवल्याबद्दल देवाचे आभार मानत होतो. त्या लोकांच्या गाडीचे दरवाजे उघडले होते. आम्हाला वाटले की ती पोलिसांची गाडी असेल. ती गाडी थोडी उंच होती. आम्ही दोघांनी पाहिले तर गाडीतून उतरणारे लोक एक दोन नाही तर पूर्ण सहा सात माणसं होती. ती युनिफॉर्ममध्ये नव्हती, तर त्यांनी काळ्या निळ्या कलरची कपडे घातली होती. मी आणि माझे पती बघून हैराणच झालो होतो. त्या लोकांनी येऊन आमच्या गाडीच्या काचा फोडायला सुरुवात केली होती. आम्ही समजलो होतो की हे काही साधारण लोक नाही, हे तर खूप भयानक लोक आहेत. हाच विचार करून आम्ही खूप घाबरलो होतो. मी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होते की हे देवा, आमची अशी कोणतीच परीक्षा घेऊ नकोस, आमचा जीव यातून सोडव. पण त्या लोकांनी जबरदस्तीने माझ्या पतीला दरवाजा उघडायला सांगितला होता.
जर आम्ही दरवाजा उघडला नसता तर त्या लोकांनी गाडीची काच फोडून आम्हाला बाहेर काढले असते. माझे पती मला म्हणाले की तू मागच्या सीटवर जा, पण गाडीचा दरवाजा न उघडताच मागच्या सीटवर जाणं खूप अवघड होतं. मी धडधडत्या मनाने माझ्या पतीसोबतच बसले होते. त्या लोकांनी आम्हाला बंदूक दाखवून गाडीचा दरवाजा खोलायला सांगितला होता. माझे पती त्यांना म्हणाले की तुम्हाला आमच्याकडून जे काही हवे आहे ते घेऊ शकता. आम्ही गाडीचे कागदपत्र वगैरे त्यांच्या हवाले केले. एका माणसाने सगळं काही आपल्या बॅगेत टाकले. मग माझ्या पतीला म्हणाला की पहिला तू गाडीतून खाली उतर, नाहीतर तुला आम्ही इथेच गोळी घा मारून झोपू. ते लोक खूपच रागात होते. मला असे वाटत होते की आमच्याकडून मोबाईल फोन हिसकावून आम्हाला लुबाडून ते लोक निघून जातील, पण असे काहीच झाले नाही. त्यांनी मलासुद्धा गाडीतून बाहेर निघायला सांगितले होते. ते सगळेच्या सगळे लोक खूपच डेंजर वाटत होते. त्यांचा आवाज इतका भयानक होता की मी खूप घाबरले होते. मी घाबरून एका बाजूला उभी होते. ते सहा सात लोक बघू मला बघून हसायला लागले होते. हे बघा, अशा असतात संस्कारी आणि निरागस मुली. तुझी बायको तर चांगली खानदानी वाटत आहे. त्यातला एक माणूस हसत हसत माझ्या पतीला म्हणत होता. माझ्या पतीने त्या लोकांसमोर हात जोडले, म्हणाले, हे बघा, मला माहीत आहे तुम्ही लोक चोर आहात. माझ्या बायकोला काहीच बोलू नका. तुम्हाला जे काही हवे आहे ते माझ्याकडून घ्या. मी माझ्याकडचे सगळे काही तुम्हाला द्यायला तयार आहे. माझी गाडीसुद्धा घेऊन जा, पण आम्हा दोघांना सोडा. माझ्या पतीचे हे बोलणे ऐकताच त्यातल्या एका माणसाने त्याच्या गाडीकडे इशारा केला आणि हसत म्हणाला, आमच्याकडे तर तुझ्यापेक्षा जबरदस्त गाडी आहे. जाने मन, आम्हाला तुझ्या गाडीशी मतलब नाही, तर तुझ्या मालाशी आहे. आणि सगळ्यात भारी माल तर तुझी बायको आहे. तो माणूस म्हणत म्हणतच माझ्याकडे आला. तेव्हा माझ्या हृदयात एक कळ आली होती, कारण माझ्यासोबत आजपर्यंत असं कोणीच बोलले नव्हते. तो माणूस इतका भयानक गोष्टी करत होता की माझे मन म्हणत होते इथून कुठे तर पळून जाऊ. माझे पती त्या लोकांना अजिबात माझ्याजवळ येऊ देणार नाही. पण त्या अगोदरच त्या लोकांनी माझ्या पतीला मारायला सुरुवात केली. एक माणूस माझ्याकडे यायला लागला. मी विचार केला की इथून पळून जाऊ, पण तिथून पळून जाणे अशक्य होते. त्यावेळेस घाबरून मी थरथर कापायला लागले होते. माझ्या पतीला पकडून ते लोक एका बाजूला जायला लागले. माझे पती ओरडत होते की देवासाठी आम्हाला माझ्या बायकोला सोडा. तुम्हा लोकांनासुद्धा आया बहिणी आहेत, असे करू नका. म्हणजे आत्ताच नवीन लग्न झाले आहे. मी माझ्या पत्नीला घेऊन तिच्या माहेरी जात आहे. अशी कोणतीच वेगळी गोष्ट नाही आहे.
माझे पती ओरडतच होते, पण लोक ते लोक हसत होते. मी स्वतःला एका खोल दरीत कोसळताना पाहत होते. त्या सगळ्या लोकांनी मिळून माझ्या पतीला उचलले आणि त्यांच्या गाडीकडे जात होते. माझ्या पतीला एका गाडीत टाकले होते. मी सुद्धा त्या गाडीकडे धावले, पण त्या माणसाने माझा हात पकडून मला मागे ढकलले. एक माणूस ड्रायव्हिंग सीटवर बसला होता आणि माझ्या पतीचे दोन्ही हातपाय बांधून मागच्या सीटवर बसवले होते. त्या लोकांनी माझ्या पतीला बंदूक दाखवून किडनॅप केले होते. माझे पती मला सारखे सारखे म्हणत होते की इथून पळून जा. मी इथून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या माणसाच्या हाती लागले होते. त्या माणसापासून स्वतःला सोडून पळून जाणे अशक्य होते. माझ्यासोबत तो माणूस होता. त्या माणसाने एका बॅगमध्ये आमच्या सगळ्या वस्तू ठेवल्या होत्या. पैसे, माझे दागिने इतकेच नाही तर माझे कपडेवाली बॅगसुद्धा त्या लोकांनी आमच्याकडून हिसकावून घेतली होती. पण एवढं सगळं घेतल्यानंतरसुद्धा त्यांनी आमचा जीव सोडला नव्हता. एका माणसाने माझ्या पतीकडून गाडीची चावी घेतली होती. माझ्या पतीला घेऊन ते लोक निघून गेले. माझ्यासोबत तीन लोक होते. ते खूपच खतरनाक होते. उंचपुरे होते आणि चेहऱ्यावर दाढी होती. मला इथून पळून जाण्याचा कोणताच मार्ग दिसत नव्हता. दोघेही मला आमच्या गाडीकडे घेऊन निघाले. मी खूपच आरडाओरडा केला, जोरजोरात किंचाळले, कारण माझ्याजवळ त्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. मी हेच ऐकले होते की कठीण काळात आपल्या देवाचे नामस्मरण करावे, तेव्हा तो आपल्या शक्तीने आपल्याला वाचवतो. ते लोक माझी चेष्टा उडवू लागले, म्हणाले. पण दुसऱ्या माणसाने रागाने त्याला गप्प बसायला सांगितले. म्हणाला, माझ्यासमोर हे सगळं करून माझं डोकं खराब करू नकोस. आपण जे करायला आलो आहोत तेच करायला हवे. अशा मुली सारख्या सारख्या कोणाला मिळत नाहीत. त्यांच्या अशा प्रकारचे बोलणे ऐकून मला त्यांच्यावर खूप राग येत होता. पण त्यावेळेला त्या सुनसान जंगलात माझ्यासोबत देवाशिवाय कुणीच नव्हते. मला माझी लढाई स्वतः लढायची होती. तेवढ्यात त्याला दुसऱ्याने आवाज दिला आणि म्हणाला, हे बघ, हे काय आहे? अनिकेतच्या बॅगमधून त्या माणसाने कागद काढले होते. ते कागद बघताच त्या तिघांचा माझ्यासोबतचा व्यवहार नरम झाला होता. माझ्याजवळ जो माणूस सरकला होता तो लांब जाऊन चांगल्या माणसासारखा बसला होता. जसे काही त्यांनी मला किडनॅपच केले नव्हते. सगळे शांत बसले होते. असे वाटत होते की त्यांची मनं बदलली होती. हे लोक एकदम शांत कसे काय बसले? मी मनातल्या मनात माझ्या देवाचे नामस्मरण करायला लागले होते आणि हनुमान चालिसासुद्धा म्हणत होते. मी विचार करत होते की असे त्या कागदामध्ये काय आहे की त्यांना बघून ते लोक एकदमच गप्प झाले होते.
हा विचार माझ्या मनात चाललाच होता की गाडीने एक झटका दिला. त्यानंतर मी बेशुद्ध झाले होते. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी एका बेडवर पडले होते. हे कोणाचे तरी घर वाटत होते. पहिले तर मला वाटत होते की हे हॉस्पिटल आहे, पण कोणाचे तरी घर होते. माझे डोळे उघडले तेव्हा मला मागच्या रात्रीचा किस्सा आठवू लागला होता आणि मी हा सुद्धा विचार करू शकत नव्हते की त्या लोकांपासून माझा जीव कसा काय सुटला. मला सगळ्यात जास्त काळजी माझ्या पतीची होती, कारण एका स्त्रीसाठी त्याच्याशिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणतीच नसते. मला सारखे सारखे असे वाटत होते की मी खूप मोठी चूक केली आहे. पुन्हा पुन्हा मला सासूचे बोलणे आठवत होते. जर मी त्यांचे बोलणे ऐकले असते आणि घरातून संध्याकाळी निघाले नसते तर इथे बसून पश्चाताप करत बसले नसते. मी हाच विचार करत होते की खोलीचा दरवाजा उघडला, तोच माणूस खोलीत आला. मी तर घाबरून किंचाळणार होते, पण त्याने हाताच्या इशाऱ्याने मला शांत बसण्याचा इशारा केला आणि म्हणाला, तुझी आता तब्येत ठीक नाही. माझ्या पायालासुद्धा खोलवर जखम झाली आहे, कमरेलासुद्धा मार लागला आहे. रात्री आपल्या गाडीचा छोटा ॲक्सिडेंट झाला होता. तू आता माझ्याजवळ आहेस, त्यामुळे जास्त नाटक करण्याची गरज नाही. हे बघ, तो एक ॲक्सिडेंट होता. हे सगळं आम्ही केले नव्हते. जे काही झाले आहे ते सगळ्यांनी मिळून सहन करायला हवे. तू या वेळेला माझ्या घरात आहेस. आम्ही इज्जतदार माणसं आहोत. इथे कोणत्याच प्रकारचा तमाशा करण्याची गरज नाही. नाहीतर जे मी तुझ्यासोबत करणार होते ते होऊ शकते. तुझ्या पतीबाबत मी बोलू शकत नाही, पण तुझे आम्ही कोणतेच नुकसान केले नाही, त्यामुळे जास्त ड्रामाबाजी करण्याची गरज नाही. माझ्या आईबाबासमोर रडायचे नाही. मी त्यांना हेच सांगितले होते की तुझा ॲक्सिडेंट आमच्या गाडीने झाला आहे. माझ्या आईबाबाला तुला हेच सांगायचे आहे. जर तू कोणती वेगळी गोष्ट सांगितली तर खूपच वाईट होईल. त्या माणसाचे असे बोलणे ऐकून मी खूप घाबरले होते, पण मी देवाचे आभार मानत होते, कारण माझी इज्जत वाचली होती. मी तर आता परक्यांच्या घरी होते, पण मला माझ्या पतीची खूप काळजी सतावत होती. मी त्या माणसाला विचारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो खोलीचा दरवाजा आपटून बाहेर निघून गेला होता. माझ्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे विचार येत होते. मला समजत नव्हते की मी आता काय करू. माहीत नाही माझा पती, माझ्या घरचे माझा स्वीकार करतील की नाही. पण जेव्हा संध्याकाळी तो माणूस खोलीत आला तेव्हा त्याने एक विचित्र गोष्ट सांगितली. म्हणाला की माझे नाव विजय आहे आणि मी तुला माझ्या घरी यासाठी आणले आहे की तुझी ही जखम बरी व्हावी, नंतर मी तुला तुझ्या घरी सोडून येईल. हैराण करणारी ही गोष्ट होती की तो मला ताई म्हणून बोलवत होता.
मी तुला तुझ्या घरी सोडून येईल, तू काळजी करू नकोस. आणि तू माझ्या घरी सुरक्षित आहेस, अगदी माझ्या बहिणीसारखी. जर तुला काही यावर संशय येत असेल तर मी माझ्या आईला तुझ्याजवळ पाठवतो. पण मी त्या लोकांना हे सांगितले आहे की तू माझ्या मित्राची बहीण आहेस आणि आमच्या गाडीने तुझा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे मी तुला आमच्या घरी आणले आहे. आणि हो, ही तुझी बॅग ही तुझ्याजवळच ठेव. संध्याकाळपर्यंत तुझे पती तुझ्याजवळ आले तर ठीक, नाहीतर मी तुला तुझ्या घरी सोडून येईल. तो माणूस गेल्यानंतर मी मनातल्या मनात विचार करत होते की जर त्याला मला माझ्या घरी सोडायचे होते तर हे सगळं करण्याची काय गरज होती, यामागे काय हेतू होता? नाहीतर ते माझ्या पतीचे दुश्मन होते का? पण जर ते दुश्मन असते तर संधी भेटताच त्यांचा फायदा घेतला असता आणि इतर सामान वगैरे हिसकावून त्यांना मारून टाकले असते. पण हे लोक तर माझ्या पतीसोबत गेले होते, बाकीचे मला दुसऱ्या गाडीत घेऊन कुठेतरी दुसरीकडे जात होते. पण माहीत नाही रस्त्यात असे काय अचानक झाले की त्या लोकांचे मन बदलले. नंतर तर ॲक्सिडेंट नशिबातच होता. त्यांची काही चुकी नव्हती, पण ते लोक कोण आहेत, त्यांनी मला किडनॅप का करायचे होते, या गोष्टीचे अजून तरी उत्तर मला मिळाले नव्हते. तोपर्यंत मी विचार केला होता की मी त्या सामान वगैरे हिसकावून त्यांना मारून टाकले असते. पण हे लोक तर माझ्या पतीसोबत गेले होते, बाकीचे मला दुसऱ्या गाडीत घेऊन कुठेतरी दुसरीकडे जात होते. पण माहीत नाही रस्त्यात असे काय अचानक झाले की त्या लोकांचे मन बदलले. नंतर तर ॲक्सिडेंट नशिबातच होता, त्यांची काही चुकी नव्हती. मग ते लोक कोण होते, त्यांनी मला किडनॅप का करायचे होते, या गोष्टीचे अजून तरी उत्तर मला मिळाले नव्हते. तोपर्यंत मी विचार केला होता की मी त्या माणसाच्या घरच्यांसोबत काहीच बोलणार नाही. ते लोक मला घरी सोडणार आहेत हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि असेच झाले. संध्याकाळी डॉक्टर आले आणि माझी जखम माझ्या पायाला पाहिली, मलमपट्टी केली. छोटीशी जखम होती. सकाळी तो विजय खोलीत आला आणि म्हणाला की तू फ्रेश होऊन बाहेर ये, बाहेर गाडी उभी आहे, तू तुझ्या घराचा पत्ता मला सांग, मला तुझ्यावर खूपच दया येत आहे. गाडीत बसताच त्याने मला जी गोष्ट सांगितली त्यामुळे माझे मन कोलमडून गेले होते. मी त्याला म्हणाले होते, काय झाले, तुम्ही लोक मला दुसरीकडे घेऊन चालला आहात? अशी गोष्ट नाही आहे ताई, जर असे असते तर तुला गाडीत टाकून तुला माझ्या घरी आणले नसते. तुझ्या पतीसमोर आम्ही तुझ्यावर खूप अन्याय केला, कदाचित आम्ही ते सुद्धा केले नसते. खरं तर मला त्याचा खूप राग येत होता. विजय सांगत होता की तुझ्या बॅगेतून आम्हाला अशी गोष्ट मिळाली की ती पाहून आम्ही तुला लगेच सोडून दिले. हे ऐकून तर माझे कान उभे राहिले. मी उत्सुकतेने त्याचे बोलणे ऐकू लागले.
म्हणाले, माझ्या बॅगेत अशी कोणती गोष्ट होती की ती पाहून तुम्ही लोकांनी मला सोडून दिले? जर तुम्ही लोकांनी ती गोष्ट पाहिली असेल तर मलासुद्धा दाखवा. जर ती गोष्ट तू बघितली आहेस तर इथेच बेशुद्ध होशील. मी पहिले तुला तुझ्या घरी पोचवतो. घरी जाऊन तू स्वतः खोलून बघ. माझी इच्छा नाही की ती गोष्ट पाहून तुझी इथेच तब्येत खराब व्हावी. त्या विजयचे असे बोलणे ऐकून मला खूप राग येत होता. मी म्हणाले, कोण आहात तुम्ही लोक? मला आणि माझ्या पतीला तुम्ही का किडनॅप केले? मला या प्रश्नाचे उत्तर आत्ताच्या आत्ता दे. तो विजय म्हणाला, पण हे सगळं ऐकून तुझा काहीच फायदा नाही. तू याच गोष्टीवर विश्वास ठेव की आम्ही तुला हातसुद्धा लावला नाही. रात्री अशी घटना घडली की त्यामुळे तुझ्यासमोरच आम्हीसुद्धा जखमी झालो. तुझ्या तर पायाला जखम झाली आहे, माझी तर कंबर तुटली आहे. आता मी परत घरी जाईन तेव्हा डॉक्टरजवळ जाईन आणि एक्सरे वगैरे काढेल. तो विजय चिडून बोलत होता, पण मला खरं तर गोष्ट अजूनपर्यंत कळाली नव्हती. मला त्याच्या बोलण्यात काही सत्य वाटत नव्हतं. मी शांत झाले होते. गाडीत संपूर्ण प्रवास त्याच्यासोबत करणं माझ्यासाठी खूप अवघड होतं. मी विचार केला होता की रस्त्यात मी याच्याबद्दल सर्व काही जाणून घेईल. मी खूप त्याच्या विनवण्या केल्यानंतर तो मला सांगू लागला की माझं नाव विजय आहे आणि मी तुला तुझ्या पतीला चांगलं ओळखतो. हे ऐकताच माझ्या पायाखालून जमीन सरकली होती. मी म्हणाले, तू माझ्या पतीला ओळखतोस? पण कसे काय? तू त्याचा मित्र आहेस का? म्हणजे तुम्ही लोकांनी मुद्दामहून मला किडनॅप केले का? पण का? विजय मला म्हणाला की मी पूर्ण गोष्ट तुला सांगेन, पण तुला मला वचन द्यायला लागेल की मी तुला जे काही सांगेन ते तू कुठेही बोलणार नाही, कारण हा आमच्या घराच्या इज्जतीचा प्रश्न आहे. मी मजबुरीमध्ये त्याला होकार दिला होता. तेव्हा त्याने मला एक गोष्ट अशी सांगितली की त्याने माझा जीवच निघून गेला. त्याने सांगितले की तुझा पती अनिकेत माझा खूप चांगला मित्र होता. आम्ही दोघे खूप जिगरी मित्र होतो. माझ्या घरच्यांनासुद्धा माहीत होते. अनिकेत माझ्या घरी यायचा, अगदी माझ्या भावासारखा. माझ्या बहिणीचे काही काम असेल तर मग तिला स्कूलला सोडायचं असेल तर मी अनिकेतला सांगायचो, कारण त्याच्यावर मी इतका विश्वास ठेवत होतो जितका आपल्या सख्ख्या भावावर केला जातो. मी अनिकेतला चांगल्या प्रकारे ओळखत होतो, त्याच्या पूर्ण घरच्यांना ओळखत होतो. त्यामुळे मी त्याच्यावर कोणताच संशय घेतला नव्हता. पण अनिकेतने माझ्या बहिणीला पटवलं होतं. अनिकेत तिला घरी परत आणून सोडत होता, कारण अनिकेतचे कॉलेज आमच्या घराच्या रस्त्यावरच येत होते.
अनिकेत कधीकधी आपल्या बाईकने जात होता तेव्हा मी माझ्या बहिणीला नकार द्यायचो की तू अनिकेतबरोबर येऊ नकोस, मी तुला स्वतः घ्यायला येईल. पण हळूहळू अनिकेतने त्याच्या गाडीचा वापर वाढवला आणि तोच माझ्या बहिणीला न्यायला आणि घरी सोडवायला लागला. आमच्या खानदानात ही गोष्ट चांगली मानत नव्हते, पण मीच माझ्या घरच्यांना समजावले होते की मला अनिकेतवर विश्वास आहे. अनिकेतने सुद्धा माझ्या पप्पांच्या मनाला असे जिंकले होते की पप्पासुद्धा त्याच्यावर रागवत नव्हते. पण जेव्हा आम्ही तिची बारावी झाल्यानंतर बहिणीच्या लग्नाची तयारी सुरू केली तेव्हा एक विचित्र तमाशा उभा राहिला. अनिकेतने माझ्यासोबत बोलणे सोडून दिले. मला तर समजलेच नव्हते की अनिकेत मनातल्या मनात माझ्या बहिणीला पसंत करायला लागला होता आणि नाही त्याने मला हे सांगितले होते. जर त्याने मला ही गोष्ट सांगितली असती तर कदाचित आमच्यावर हे संकट आलंच नसतं जे संकट आमच्यावर अनिकेतने टाकले होते. मी माझ्या बहिणीच्या लग्नाच्या तयारीत बिझी होतो. नवरदेवाची माणसंसुद्धा कार्यालयात पोहोचली होती, पण तेव्हाच नवरी मुलगी गायब झाली. आम्ही लोक खूपच टेन्शनमध्ये आलो होतो की माहिती नाही नवरी कुठे गायब झाली. आम्ही लोक खूपच टेन्शनमध्ये आलो होतो की ती आता कुठे आहे. माझी बहीण खूप संस्कारी होती, तिचं कोणासोबत चक्कर नव्हते, मग ती गेली कुठे? जेव्हा माझी बहीण गायब झाली तेव्हा आम्ही लोकांनी तिला शोधायला सुरुवात केली. ही गोष्ट जेव्हा नवरदेवाच्या लोकांना माहीत पडली तेव्हा ते लोक लग्न मोडून परत निघून गेले होते. पूर्ण परिसरात ही गोष्ट पसरली होती की विजयची बहीण लग्नातून पळून गेली आहे. आता माझी बहीण परत आली असती तरी त्याचा काहीच फायदा झाला नसता. तेव्हाच मला जाणवले की अनिकेतसुद्धा लग्नाला आला नव्हता. आम्ही त्याला शोधू लागलो. सगळा संशय अनिकेतवर जात होता. अनिकेत माझ्या बहिणीला कधी स्कूलला सोडायला जायचा, कधी इकडे तिकडे फिरायला घेऊन जायचा आणि सोबत त्याची बहीणसुद्धा असायची. अनिकेतसाठीच आम्ही शांत बसायचो, पण आज तो आमच्या इज्जतीसोबत खेळला होता. सगळं सहनशक्तीच्या पलीकडे गेलं होतं. लग्नाच्या दिवशी अनिकेत माझ्या बहिणीला घेऊन पळून गेला होता. मी हा विचारसुद्धा करू शकत नव्हतो की तो माझ्यासोबत इतकी मोठी गद्दारी करेल. पण दुसऱ्या दिवशी जे झालं त्यामुळे आम्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसला होता. रागाने आम्ही वेडे झाले होतो. माझी बहीण पहाटे चार वाजता रडत घरी आली. तिचे रडणे मला पाहवत नव्हते. तिने सांगितले की लग्नाचे आमिष दाखवून अनिकेतने मला इथून पळून घेऊन गेला होता, पण त्याने माझा वापर केल्यानंतर मला रस्त्यातच सोडून दिले.
हे ऐकून तर माझ्या डोळ्यावर आभाळच डोक्यावर आभाळच कोसळलं होतं. असं ऐकल्यानंतर आम्ही आमच्या बहिणीला जिवंत गाडायला हवं होतं, पण ही वेळ आली नाही, कारण बिचारीने त्या अगोदरच मृत्यूला जवळ केलं होतं. आम्ही विचारसुद्धा करू शकत नव्हतो की आमची इज्जत अशा प्रकारे धुळीस मिळेल. अनिकेतचे आणि माझे नाते कायमचे तुटून गेले. माझे आई वडील बदनामी झाल्यामुळे शांत झाले होते आणि त्यांची इच्छाच नव्हती की कोणत्याही प्रकारे गावामध्ये ही गोष्ट पसरली जाईल. आमच्या घरच्या सगळ्या लोकांनी सांगितले की आमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला होता. पार्लरमधून घरी येताना तिचा जोरात ॲक्सिडेंट झाला आणि जागीच तिचा मृत्यू झाला. त्यामुळे इज्जतीमुळे आणि लज्जेमुळे सगळे शांत झाले. पण माझ्या मनात बदला घेण्याची आग जळत होती. मी विचार केला होता की अनिकेतसोबतसुद्धा मी हेच करणार. त्यामुळे आमची आयडिया होती की तुमच्या लग्नाच्या रात्री तुला किडनॅप करायचं आणि त्यानंतर तुला कधीच त्या अनिकेतचा चेहरा बघू देणार नाही. पण असे आम्ही करू शकलो नाही. त्यामुळे आत्ता जेव्हा तुम्ही हनीमूनला चालले होते ही गोष्ट मला बाहेरून माहिती पडली, तेव्हा मी विचार केला होता की माझ्या मित्रांसोबत मिळून एक प्लॅन बनवेल आणि अनिकेतला त्याच्या कृत्याची शिक्षा देईल, जेणेकरून तो आयुष्यभर लक्षात ठेवेल. मला तर त्याला जिवंत मारायचे होते, पण माझ्या मित्राने त्याला हाणून मारून त्याचे हाडं तोडून कोणत्या तरी दूरच्या परिसरात नेले आहे आणि माझ्या बहिणीचा बदला मी तुझ्याकडून घेण्याचा विचार करत होतो. पण जेव्हा अनिकेतच्या बॅगमधून ते कागद आम्ही वाचले तेव्हा मला तुझ्यावर दया आली, कारण त्या कागदावर तुझे आणि अनिकेतचे नाते संपवण्याचा शिक्का होता. अनिकेतने तुला घटस्फोट दिला आहे. तिकडे जेव्हा माझ्या मित्राने त्याला विचारले तेव्हा त्याने सांगितले की त्याचे बाहेर अफेअर चालू होते आणि त्याच्या आईने बळजबरीने तुझ्याशी लग्न लावून दिले. त्यामुळे त्यालाही कसंही करून नातं संपवायचं होतं. त्यामुळे तो तुला हनीमूनचं नाटक करून तुझ्याकडून फसवून त्या कागदपत्रावर सही घेऊन कायमचे तुझ्या माहेरी सोडणार होता आणि त्याच्या आईला तो हे सांगणार होता की तुझेच बाहेर अफेअर आहे आणि हनीमूनला गेल्यानंतर तू तिकडून पळून गेली आहेस. ज्या माणसाने इतकी घरं बरबाद केली, सगळ्यांच्या आनंदावर विरजण टाकले, तो खुश कसा काय राहू शकतो? मला विश्वास बसत नव्हता, म्हणून मी विजयने मला त्याचा व्हिडिओ दाखवला ज्यात तो हे सगळं विजयच्या मित्रांसोबत कबूल करत होता. तो व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माहीत नाही मला रडायला का येत होते. माझ्या पतीने माझ्यासोबत हा धोका का केला होता? त्याचे अफेअर्स होते तर त्याने त्याच्या आईला विश्वासात घेऊन तिच्याशी लग्न करायला हवे होते.
माझी काहीही चुकी नसताना याच्यात माझा बळी का दिला? मी हैराण झाले होते की अनिकेत असं काही करू शकतात. जे काही झालं होतं त्याच्यावर आता रडून काहीच फायदा नव्हता. खूप जड मनाने मी माझ्या आईबाबाच्या घरी पोचले. त्या घटनेबद्दल मी त्यांना काहीच सांगितले नाही, फक्त ते घटस्फोटाचे कागदपत्र त्यांना दाखवले. आईवडिलांनासुद्धा खूप पश्चाताप झाला होता, कारण अनिकेत आणि माझे नाते कायमचे तुटले होते. अनिकेतने आपली प्रेयसी भेटली नाही म्हणून माझ्याशी लग्न करून त्याच्या आईकडून बदला घेतला. विजयने आपल्या बहिणीची इज्जत खराब झाल्यामुळे मला किडनॅप करून अनिकेतकडून बदला घेतला. पण माहीत नाही या सगळ्यात मलाच का मोठी शिक्षा झाली. माझा संसार उद्ध्वस्त झाला. मी कोलमडून गेले. नशीब म्हणायचं, दुसरं काय. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.